तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक घरात सुनांच्या कित्येक तक्रारी ऐकायला मिळतात, सासू सून वाद ऐकायला मिळतात. तर कलियुगातील मुली या सुशिक्षित आहेत, त्यामुळे पूर्वीच्या काळी सासरच्या लोकांचा धाक स्त्रियांच्यावर चालायचा, तसा धाक आता अलीकडच्या मुली चालवून घेत नाहीत. तर घरामध्ये एकोपा, सुख, शांती, समृद्धी नांदावी वाटत असेल तर न्यू जनरेशनच्या मुलींना समजून घेणे खूप गरजेचे आहे. लग्न म्हटलं की मुलींसमोर अनेक प्रश्न उभे राहतात. नवीन विवाहित जीवनाबाबत तिच्या मनात अनेक आशा आणि शंका निर्माण होत असतात. भारतीय समाजात मुलीला बालपणापासूनच अनेक वेळा सांगितले जाते की एक दिवस तुझे लग्न होईल आणि तिचे संपूर्ण आयुष्य बदलेल. पण सूनही मुलीसारखीच असते. नव्या वातावरणात नव्या सुनेच्या संगोपनाची जबाबदारी सासरच्या मंडळींनी चोखपणे पार पाडली तर लवकरच सूनही आपल्या नव्या कुटुंबाला मनापासून स्वीकार करते. नाहीतर ती ज्या पूर्वग्रहांनी सासरच्या घरात पाऊल ठेवते ते कायमच राहतात. म्हणून सासरच्या मंडळींनी असे वागावे ज्याने नवीन सून सगळ्यांची लाडकी होईल आणि त्यांना स्वीकारेल. अनेक जागी आपण वाचले असेल की सासरी कसे वागावे यावर उपाय सांगण्यात येतात, परंतु सासरच्यांनी कसे वागावे यावर का विचारू नये बरं? म्हणून या व्हिडिओमध्ये नवीन सुनेशी सासरच्या लोकांनी कसे वागावे तेच आपण पाहणार आहोत. पहिलाच मुद्दा म्हणजे सन्मान द्या. आपल्या सुनेला कुटुंबाचा अविभाज्य सदस्य बनवण्यासाठी आणि तिचे मन जिंकण्यासाठी तिचा आदर करा. तिला आपले बनवण्यासाठी खऱ्या अर्थाने तिला तिच्या मनाप्रमाणे घरात राहण्याचा अधिकार द्या. तिचे छंद पूर्ण करण्यासाठी, तिचे आवडते पदार्थ बनवण्यासाठी तयारी दाखवा. ती अस्वस्थ किंवा थकलेली असेल तर तिला विश्रांती घेण्याची संधी द्या. तिच्या आरोग्याबद्दल विचारपूस करा. तिला तुमच्याकडून खरे मातृप्रेम मिळाले तर ती देखील आपल्याशी आदराने आणि प्रेमाने वागेल. दुसरी गोष्ट म्हणजे तिची परीक्षा घेऊ नका. घरातील कामे असोत किंवा स्वयंपाक, घर स्वच्छ राखणे किंवा पाहुण्यांचे स्वागत करणे असो, कधीही आपल्या सुनेला अडचणीत आणण्याचा किंवा तिची चेष्टा करण्याचा किंवा तिची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नका. असे करत असताना तुम्ही न कळत तिच्यात आणि तुमच्यात एक दुरी निर्माण करत असता. याऐवजी तिला जे जमत नसेल ते करण्यात तिची मदत करा. तिला शिकवा की या घरात कोणते काम कशा प्रकारे केलं जातं. तिच्या हातून एखादी चूक झाली तर माफ करा आणि ते कसे करावे हे समजून सांगा.
तिसरी गोष्ट म्हणजे सुनेचे कौतुक करा, तिची प्रशंसा करा. प्रशंसा ही कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वोत्तम भेट आहे. कोणाचेही मन जिंकण्यासाठी खरी प्रशंसा आणि प्रोत्साहन पुरेसे आहे. जर तुम्हाला सून आपलीशी करायची असेल तर तिची स्तुती फक्त तिच्या समोरच नाही तर इतर लोकांसमोरही करा. यामुळे सुनेच्या मनात तुमच्याबद्दल एक आदर निर्माण होईल. तुम्ही तिच्या चॉईसची, एखाद्या पदार्थाची किंवा तिच्या मॅनेजमेंटची स्तुती करू शकता. चौथा मुद्दा म्हणजे इतर सुनांशी तुलना करू नका. अनेक घरांमध्ये नवीन सुनेला तिचा कमीपणा दाखवण्यासाठी तिची तुलना वहिनी, नणंद किंवा इतर सुनांशी केली जाते. इतरांबद्दल खूप कौतुक करून सुनेला घालून पाडून बोललं जातं. असे करणे योग्य ठरत नाही. एकदा का सुनेच्या मनातून आदर नाहीसा झाला तर जन्मभर ते मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागू शकतो. त्याचबरोबर महत्त्वाचे म्हणजे शेजारच्या सुनांचे कौतुक तुमच्या सुनेसमोर कधीही करू नका, कारण ते तिला बरं वाटणार नाही. पाच, जरा ॲडजस्टमेंट करा. केवळ सुनेकडूनच ॲडजस्टमेंटची अपेक्षा करू नका, तर तिच्या स्वभावानुसार आणि कामाच्या पद्धतीनुसार तुम्ही स्वतःला बदला. तिचे ऑफिस सकाळी लवकर असेल किंवा संध्याकाळी उशिरा राहिले तर त्यानुसार जेवण वगैरे बनवण्याची जबाबदारी घ्या. घरातील बाकीच्यांनीही सुनेच्या सोयीनुसार खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये किंवा वागण्यामध्ये काही बदल करायला हवेत. यामुळे घरामध्ये अनावश्यक तणाव पसरणार नाही आणि वातावरण प्रसन्न राहील. तिच्या हातून रोजच्या कामांपैकी एखादं काम उशिरा झाले किंवा करायचे राहिले तर समजून घ्या. यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर, प्रेम निर्माण होईल. पुढील गोष्ट म्हणजे घरातील संस्कार आणि पद्धती समजण्यासाठी थोडा वेळ द्या. आल्या आल्या सुनेकडून सर्व एका दिवसात शिकण्याची अपेक्षा करू नका. आपल्या घरातील पद्धती, आवडीनिवडी, संस्कार हे वेळोवेळी तिला प्रत्यक्ष दाखवून शिकवण्याचा प्रयत्न करा. एकदा दोनदा नाही जमले तर राग न करता पुन्हा प्रयत्न करण्याची संधी द्या. कठोर व्यवहार असल्यास नाती बिघडू लागतात. त्यापेक्षा नवीन सुनेला तुमच्या कुटुंबातील चालीरीती आणि परंपरांबद्दल सांगत राहा, परंतु तिच्या नोकरी, आरोग्य आणि सोयीनुसार त्याचे पालन करायचे की नाही हे तिच्यावर सोडा. यामुळे नात्यात कधीही दुरावा निर्माण होणार नाही. मी या व्हिडिओमध्ये फक्त नवीन मुलीला सासरच्या नवीन घरामध्ये ॲडजस्ट होण्यासाठी थोडी मदत करा, थोडं समजून घ्या हा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ फक्त एक स्त्री म्हणून सासरी आलेल्या एका मुलीला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो हे सांगण्यासाठीच केला आहे. बाकी सासरची लोकं चांगली वागतात म्हटल्यानंतर मुलगीने म्हणजे सुनेने सासरच्या लोकांशी योग्य तो व्यवहार करणे गरजेचेच आहे, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.